डहाणू प्रकल्पांतर्गत येणाऱ्या शासकीय आश्रमशाळांच्या नव्या शैक्षणिक आणि विकास प्रकल्पांचे उद्घाटन राज्याचे वनमंत्री आणि पालकमंत्री गणेश नाईक यांच्या हस्ते करण्यात आले. डहाणू तालुक्यातील कळमदेवी शासकीय आश्रमशाळाचे उद्घाटन करण्यात आले, तर तलासरी तालुक्यातील शासकीय आश्रमशाळा डोंगारी आणि शासकीय आश्रमशाळा इंबूर यांचे आभासी पद्धतीने उद्घाटन करण्यात आले. आता या शाळांच्या विकासासाठी नवे पाऊल उचलले गेले आहे. यावेळी कळमदेवी शासकीय आश्रमशाळेत नमो विज्ञान केंद्राच्या भूमिपूजनाचा आश्रमशाळा कार्यक्रमही पार पडला. पालकमंत्री गणेश नाईक यांनी आपल्या भाषणात पालघर जिल्ह्याच्या विकासाबाबत भाषण केले. त्यांनी सांगितले की पालघर जिल्ह्याची निर्मिती कागदावर झाली असली तरी प्रत्यक्ष विकासाला चालना मिळण्यास वेळ लागला. शिक्षण, आरोग्य, घरकुल आणि अन्य पायाभूत सुविधा मजबूत करण्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. या कार्यक्रमाला खासदार डॉक्टर हेमंत सवरा, प्रकल्प अधिकारी सत्यम गांधी, आमदार विनोद निकोले, जिल्हाधिकारी गोविंद बोडके, तहसीलदार सुनील कोळी, माजी सभापती प्रवीण गवळी, ॲडव्होकेट काशीनाथ चौधरी आणि गटविकास अधिकारी पल्लवी सस्ते उपस्थित होते.